श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा जगद्गुरु या उपाधीने कुंभमेळा प्रयागराजमध्ये सन्मान करण्यात आल्याने जय बाबाजी भक्त परिवारामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. तर भक्त परिवाराच्या वतीने महाराजांच्या भव्य सत्काराचं आयोजन गुरुवारी संत एकनाथ रंगमंदिरात करण्यात आलं असल्याची माहिती भक्त परिवाराकडून देण्यात आली आहे.
भारतीय संस्कृतीमधील सर्वात मोठा उत्सव म्हणजे महाकुंभमेळा. कुंभपर्व नावाच्या पुण्यकारक ग्रहयोगाच्या निमित्ताने दर बारा वर्षांनी भारतखंडातील चार तीर्थक्षेत्रांच्या स्थानी हिंदू भाविकांचा कुंभमेळा संपन्न होतो. तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेल्या पवित्र मुहूर्तानंतर प्रयागराजमध्ये लाखो संत व करोडो भाविकांच्या उपस्थितीत हिंदू धर्मांची परंपरा महाकुंभमेळा सोहळा संपन्न होतोय. श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा सर्व गुरुमूर्तींच्या प्रेरणेने व अखिल भारतीय आखाडा परिषदेचे महामंत्री श्री महंत हरिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत जुना पीठाधीश्वर आचार्य महामंडलेश्वर स्वामी अवधेशानंद गिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते महाराष्ट्रातील संत परंपरेतील थोर संत जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज श्री क्षेत्र वेरूळ यांचे उत्तराधिकारी श्री स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचा जगद्गुरू पदाचा पट्टा अभिषेक सोहळा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता विशेष मुहूर्तावरती संपन्न झाला. या पवित्र आणि आध्यात्मिक स्थानी वैयक्तिक जीवनासह संपूर्ण महाराष्ट्राला आनंद देणारी ही घटना आज घडली असल्याचं म्हटलं जात आहे. श्री श्री एकशे आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचं कार्य अलौकिक आणि महान आहे. व्यक्ती संस्कार जे समाज उत्थान अशा सर्व प्रकारचे विधायक कार्य त्यांनी हाती घेऊन मार्गी लावलेत. जय बाबाजी भक्त परिवाराच्या माध्यमातून भक्ती संप्रदाय व मार्गाचं महत्त्व पटवून देणं तसेच विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवणं असे उदात्त महान कार्य महाराजांनी केले आहेत. समाज कल्याण, हिंदू धर्म पुनरुत्थान व हिंदू आध्यात्मिक जीवन प्रणालीचा उद्धार या ध्येयाने कार्य करण्याची त्यांची प्रेरणा आहे. धर्म, संस्कृती आणि आध्यात्मिक जीवनाला पुनरुत्थान करण्याचा महान कार्यात सेवा देण्याचं भाग्य त्यांना लाभलं आहे. श्री शंभू पंचदशनाम जुना आखाडा यांच्या वतीने उत्तराधिकारी श्री स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे जगद्गुरू पदवीने सन्मान करण्यात आलाय. दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा पट्टा अभिषेक सोहळा विशेष मुहूर्तावरती संपन्न झाला. दरम्यान श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचं आगमनानिमित्त भक्त परिवाराच्या वतीने महाराजांच्या भव्य सत्काराचं आयोजन गुरुवारी संत एकनाथ रंगमंदिरात करण्यात आल्याची माहिती जय बाबाजी भक्त परिवाराकडून देण्यात आली आहे.